दिवसाची सुरुवात येशू बरोबर. गेल्या ह्या महिन्यामध्येच पद्मश्री मारुती चित्तपल्ली ह्यांचं निधन झालं. बहुतेक लोकांना हे कोण आहेत हे कदाचित माहिती नाही किंवा माहिती नसेल. त्यांना अरण्य ऋषी म्हणायचे आणि नोकरी पकडून म्हणजे फॉरेस्ट ऑफिसमध्ये जी नोकरी आहे ती पकडून त्यांनी जवळजवळ साठ वर्ष अरण्यामध्येच घालवली, जंगलामध्ये घालवली. प्राण्यांचा अभ्यास केला, पशुपक्षींचा अभ्यास केला, झाडाझुडपांचा अभ्यास केला, प्रत्येक वनस्पतीचा त्यांनी अभ्यास केला आणि वयाच्या जवळजवळ सर्व म्हणजे शेवट्या शेवटच्या वेळेस सरकारने ह्या त्यांच्या कामाची नोंद घेतली आणि त्यांना पद्मश्रीचं पद्मश्री देऊन त्यांना सन्मानित केलं. पुष्कळ लोकांना ते माहिती नाही, परंतु कोणी दखल घेतंय नाही घेतंय आणि त्यांनी त्यांचं प्रामाणिकपणे ते काम करतच राहिले. ह्या अरण्यावर अरण्यातील जीवनावर त्यांनी जवळजवळ वीस पुस्तकं लिहिली. आपल्या जीवनामध्ये आपण अनेक उदाहरणं बघतो की काही लोक सामान्य असतात, साधं काम असतं, कोणी क्लार्क म्हणून ऑफिसमध्ये कामाला असतो, कोणी शिपाई म्हणून असतात, परंतु आपण त्यांची उदाहरणं बघतो की किती प्रामाणिकपणे ते काम करत असतात, आपलं काम चोख करत असतात, कोणी बघो न बघो पण ते आपलं काम करत असतात. मध्यंतरी मी एखादी बातमीसुद्धा वाचली की एक शिपाई ज्यांनी जवळजवळ अनेक वर्ष, पस्तीस वर्षापेक्षा जास्त त्यांनी सरकारी ऑफिसमध्ये सेवा केली आणि इतका प्रामाणिक होता, आपलं काम अगदी चोख करत असे. त्या रिटायरमेंटच्या दिवशी, रिटायरमेंटचा प्रोग्राम झाल्यानंतर कलेक्टरनी स्वतःची गाडी त्याला दिली घरापर्यंत न्यायला आणि त्याला ती गाडी घरापर्यंत सोडून आली. प्रामाणिकपणा जो आहे, कामामध्ये आपला प्रामाणिकपणा आहे हा नेहमी आपल्याला काम कामाला देतो किंवा कामाला कामामध्ये आपल्याला आपली प्रशंसा होते त्याद्वारे. प्रामाणिकपणे काम करा. बघा पाऊल पहिले करिंथ चौथा अध्याय दुसऱ्या वचनामध्ये बघा पाऊल काय म्हणत आहे. First Corinthians chapter four and verse two वचनात पाऊल म्हणतो, कारभारी म्हटला तो तो विश्वासू असला पाहिजे. सर्वात प्रथम देवाच्या कामामध्ये आम्ही सुद्धा प्रामाणिक राहिलं पाहिजे, प्रामाणिकपणे आम्ही काम केलं पाहिजे. देव देवाशी आपण आणि देवाच्या कामाशी आपण नेहमी विश्वासू राहिलं पाहिजे. येशू परत येणार आहे, त्यावेळेस तो आपल्याला बक्षीस देणार आहे, आपल्याला तो चांगला कारभारी म्हणणार आहे. देव आम्हाला यशस्वी होण्यासाठी नाही तर प्रामाणिक होण्यासाठी सांगत आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, पहिले करिंथ चौथा अध्याय पहिलं वचन, First Corinthians chapter four and verse one. आम्ही ख्रिस्ताचे सेवक व देवाच्या गुजांचे कारभारी आहोत असे आम्हाला मानावे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.